सायंकाळचे 6 वाजून 15 मिनिटं होत आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी यांनी रालोआ सरकारच्या गेल्या 10 वर्षांमधल्या यशस्वी कामकाजाचं श्रेय जनतेला दिलंय. त्यांच्या सरकारला जनतेनं दिलेल्या मतांमुळेच संरक्षण क्षेत्रात आयातदार असणारा भारत निर्यातदार बनू शकला. काश्मीरला विशेष दर्जा देणारं कलम 370 हटवण्यात आलं, असं पंतप्रधानांनी आंध्र प्रदेशमध्ये करीमनगर इथल्या प्रचारसभेत बोलताना सांगितलं. राष्ट्रप्रथम ही भाजपाची वचनबद्धता आहे, तर कुटुंब प्रथम हे काँग्रेस आणि भारत राष्ट्र समितीचं धोरण असल्याची टीका देखील त्यांनी केली. पंजाब नॅशनल बँक घोटाळ्यातील प्रमुख फरार आरोपी नीरव मोदी यांचा जामीन अर्ज ब्रिटनच्या न्यायालयानं फेटाळलाय. जामीन दिल्यास आरोपी न्यायालयाच्या कचाट्यातून सुटून पुन्हा पळून जाण्याचा मोठा धोका असल्याचं न्यायालयानं जामीन अर्ज फेटाळताना नमूद केलं. गेल्या 5 वर्षांपासून लंडनच्या तुरुंगात असलेल्या नीरव मोदीनं नव्यानं जामीन मिळवण्यासाठी अर्ज केला होता. National Association for Real Estate Development Council NARDECO Vidarbha शाखेच्या वतीनं बांधकाम व्यावसायिक, लँड डेव्हलपर्स, इंटिरियर डिझायनर्स अशा विविध क्षेत्रात उत्तम कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा या संघटनेतर्फे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सत्कार करण्यात येणार असल्याची माहिती नार्डेको विदर्भ या संस्थेचे खजिनदार कुणाल पडोळे यांनी आज नागपुरात पत्रकार परिषदेत दिली. या पुरस्काराच्या वितरणप्रसंगी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उपस्थिती राहणार आहे. व्हिएतनाममध्ये झालेल्या आशियाई खुल्या पिकलबॉल स्पर्धेत भारतानं काल 3 सुवर्ण आणि 2 कांस्य पदक जिंकली. सचिन पाहवा आणि प्रियंका छाबरा यांनी मिश्र दुहेरीच्या 35 वर्षांवरील श्रेणीच्या अंतिम फेरीत भारताला पहिलं सुवर्णपदक मिळवून दिलं. महिला दुहेरीच्या दुसऱ्या गटात ईशा लखानी आणि पेई चुआन काओ या जोडीनं देखील सुवर्णपदक जिंकलं आहे. Indian Premier League IPL cricket स्पर्धेत आज सनरायझर्स हैदराबाद आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात सामना होणार आहे. हैदराबाद इथं संध्याकाळी 7:30 वाजता या सामन्याला सुरुवात होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.